दसऱ्याच्या पवित्र मुहूर्तावर महाराष्ट्राच्या राजकारणात दोन शिवसेनेचे मेळावे झाले. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा नेस्को सेंटरमधील मेळावा शेतकऱ्यांच्या मदतीवर केंद्रित होता, तर उद्धव ठाकरे गटाचा शिवाजी पार्कवरील मेळावा राजकीय आरोपांवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणातील शेतकऱ्यांच्या मदतीची ठोस आश्वासनं आणि उद्धव ठाकरे यांच्यावर साधलेला थेट निशाणा हे आपण पाहणार आहोत. तर चला पाहूयात एकनाथ शिंदेचे उद्धव ठाकरेंवरील शब्दबाण. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये शिवसेनेचा दसरा मेळाव्यात हजारो शिवसैनिक उपस्थित होते. मात्र यंदा दसऱ्याच्या पारंपरिक उत्साहात मिसळलेला होता तो पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या वेदनेचा सूर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषणाची सुरुवातच बळीराजाच्या संकटाने केली. राज्यात आलेल्या महापुरामुळे शेतकरी कोलमडलाय, बळीराजा आज संकटात आहे, शिवसेना कायम त्यांच्या पाठीशी उभी राहील असं म्हणत त्यांनी शिवसैनिकांना मदतीचं आवाहन केलं. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आपले कार्यकर्ते उभे आहेत, बळीराजाला मदतीचा हात द्या असं त्यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आलेत. त्यांनी शेतकऱ्यांची दुःख जवळून पाहिलीत, त्यामुळे त्यांनी समाजकारणाचं व्रत सोडणार नसल्याचा निर्धार केलाय. जिथे संकट तिथे शिवसेना उभी अशी भूमिकाही त्यांनी स्पष्ट केली आहे. एकनाथ शिंदे यांना शेतकऱ्यांच्या परिस्थितीची जाणीव आहे, त्यामुळे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देणार असल्याचा शब्द त्यांनी दिलाय. शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचलू नये, त्यांची दिवाळी काळी जाऊ देणार नाही असं वचनही शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिलंय.
पूर्वी देखील जेव्हा दुष्काळ झाला, इथं रामदासभाई आहेत, इथं आपले सर्व नेते आहेत, या सर्वांनी जेव्हा जेव्हा दुष्काळ आला, जेव्हा जेव्हा पूर आला, त्या त्यावेळेस त्यांना अगदी आपल्या शेतकऱ्यांना अन्नधान्य, पाणी, जीवनावश्यक वस्तू, त्याचबरोबर जनावरांना चारा देखील देण्याचं काम, इथून नेण्याचं काम शिवसेनेने केलंय. ही आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलंय. आणि म्हणून माझ्या लाडक्या शेतकऱ्यांना, माझ्या शेतकरी बांधव भगिनींना एवढंच माझं विनंती आहे की तुम्ही धीर सोडू नका. तुमचे भाऊ इकडे आहेत, धीर सोडू नका, टोकाचं पाऊल उचलू नका. तुमचं जीवन जे उद्ध्वस्त झालेलं आहे त्याला उभारी देण्याचं काम शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही आणि सरकार महायुतीचं केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी सोडणार नाही, कारण मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याची कष्ट, दुःख, वेदना आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून आज एवढंच आपल्याला सांगतो की आपल्या पूरग्रस्तांची, शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. मदत दिवाळीच्या पूर्वी त्यांना दिली जाईल. हा तुमच्या एकनाथ शिंदेचा शब्द आहे.
महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. सरकारनं आधीच मदत जाहीर केलंय. अतिवृष्टीनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी शिवसेनेचे कार्यकर्ते गावोगावी पोहोचले असल्याचंही त्यांनी सांगितलंय. शिंदे यांना शेतकऱ्यांची काळजी आहे, त्यामुळे त्यांनी पूरग्रस्त भागातील शिवसैनिकांना मेळाव्यात न येण्याचं आवाहन केलं. त्याऐवजी ज्यांच्या घरात दसरा साजरा होत नाही अशांना मदत करा असे निर्देश त्यांनी दिले. हे बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणाचं जिवंत उदाहरण आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हे शेतकरी केंद्रित आश्वासन महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं वळण आहे. जेव्हा शेतकरी संकटात असतो तेव्हा राजकीय नेते फक्त घोषणा देतात, मात्र शिंदे यांनी कृतीनं उत्तर दिलंय. दिवाळीपूर्वी मदत हे केवळ वचन नाही, तर शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना आळा घालण्याचा हा मोठा प्रयत्न आहे. महाराष्ट्रात दरवर्षी शेकडो शेतकरी आत्महत्या करतात आणि अतिवृष्टीमुळे हे प्रमाण वाढलंय. शिंदे सरकारनं पन्नास हजार रुपयांपर्यंतची मदत जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. हे बळीराजाच्या रक्तातून उभे राहिलेलं सरकार आहे, जे बाळासाहेबांच्या वारशाला जपतं. उद्धव ठाकरे गटाने हेक्टरी पन्नास हजारांची मागणी केली, मात्र शिंदे यांनी ती प्रत्यक्षात आणण्याची जबाबदारी घेतली आहे. याच मेळाव्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यावर साधलेला थेट निशाणा. मी व्हॅनिटी व्हॅन घेऊन दौरा करणारा नाही, मी फेसबुक लाईव्ह करणारा नाही, असं म्हणत शिंदे यांनी ठाकरेंच्या दौऱ्याची चिरफाड केली आहे. संकटकाळी घरात बसणारे शिवसैनिक नाहीच असा थेट वार केलाय. ज्यांना आम्ही ऑलरेडी चिखलात रुळवलंय त्यांनी आमच्यावर चिखल फेकण्याचा प्रश्नच येत नाही, असा घणाघात शिंदेंनी ठाकरेंवर केलाय. उद्धव ठाकरेंवर टीका करताना शिंदे एवढ्यावरच थांबले नाहीत. पक्षप्रमुख नव्हे, हे तर कटप्रमुख आहेत असा सनसनीत टोलाही त्यांनी हाणलाय. उद्धव ठाकरे यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली, मात्र शिंदे यांनी या दौऱ्यावरून ठाकरेंवर निशाणा साधला. घरात बसून फेसबुकवर बोलणं नव्हे, मैदानात उतरणं गरजेचं आहे, अशी जळजळीत टीकाही त्यांनी केली. बाळासाहेब आज असते तर त्यांनी माझी पाठ थोपटली असती. जिथे संकट असेल तिथे हा तुमचा एकनाथ शिंदे धावून जाणारच. मदतीचं तोरण हे शिवसेनेचं धोरण, असंही शिंदे यांनी ठाकरेंना सुनावलंय. एकनाथ शिंदे यांचा हा ठाकरेंवरचा हल्ला केवळ वैयक्तिक नाही तर विचारसरणीचा आहे. बाळासाहेबांची शिवसेना ही रस्त्यावरची शेतकऱ्यांसोबतची होती. एकनाथ शिंदे यांचा हा मेळावा शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण आहे. दसरा मेळाव्यात विचारांच्या सोन्यापेक्षा शेतकऱ्यांना मदतीचा हात देणारा शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा वरचढ ठरला असं म्हटलं तर वावगं ठरू नये. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.